रोज रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं हा प्रश्न तर आपल्या सगळ्यांना पडतोच. पण मग पोहे, उपमा रोज रोज खाऊन जर कंटाळा आला असेल तर अगदी छान चविष्ट आणि मिश्र डाळींचे आप्पे जर बनवले तर अगदी जेवणाची सुद्धा गरज वाटणार नाही आणि सगळेजण आवडीने खातील, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आणि तेच तर पीठ फर्मेंटेशन होत नसेल हिवाळ्यामध्ये तर ते कशा प्रकारे करायचं याची टीप आणि ट्रिकसोबत मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. चला तर मग छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर आपण आप्पे तांदूळ आणि सगळ्या डाळींपासून असे पौष्टिक असे आप्पे बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहे. हे बासमती तांदूळ आहे. तुम्ही याऐवजी रेशनचे जे तांदूळ असतात त्यांचासुद्धा वापर करू शकता. त्याने यापेक्षाही जास्त छान असे आप्पे होतात. त्यासोबतच 2 वाटी जर तांदूळ असेल तर अर्धा वाटी मुंगाची डाळ, म्हणजे ज्या डाळींचं प्रमाण आहे तर ते सगळं सेम हवं, त्याच वाटीने अर्धा वाटी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे आणि तसंच अर्धा वाटी हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. अशा 3 प्रकारच्या डाळी आपल्याला या ठिकाणी घ्यायच्या आप्पे बनवण्यासाठी. आणि त्यासोबतच छान असं पीठ फर्मेंटेशन किंवा मग एक चव यायला हवी त्यासाठी आपल्याला 1 चमचा भरून मेथीदाणेसुद्धा घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं की टेस्ट खूप छान लागते आणि पीठ फर्मेंटेशन होण्यासाठी खूप छान मदत होते. तर आता हे सगळे जे आपण डाळी आणि तांदूळ घेतलेले आहे तर एका बाउलमध्ये ते टाकून घेऊयात. यामध्ये एक टीप म्हणजेच की ज्या वाटीने तुम्ही तांदूळ मोजलेले असतील त्याच वाटीने आपल्याला सगळ्या डाळी मोजून घ्यायच्या आहेत. ही डाळ तांदूळ मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता या ठिकाणी आपल्याला त्याला छान पाणी बुडेल, म्हणजेच भिजल्यानंतरसुद्धा वरती पाणी राहील तेवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे पूर्ण रात्रभर म्हणजे 7 ते 8 तास आपल्याला भिजवायचं आहे. आणि जर तुम्हाला थोडी घाई असेल तर अशा वेळी तुम्ही ना थोडंसं गरम पाणी करून म्हणजेच कोमट पाणी करून त्यामध्ये जरी भिजवलं तर 4 ते 5 तासामध्ये सुद्धा तुम्ही हे वाटू शकता. तर इथं 7 ते 8 तास झालेले आहेत आणि आता आपण उघडून बघूयात की डाळ आणि तांदूळ सगळं छान व्यवस्थित भिजलं आहे की नाही. तर इथं मी ना तुम्हाला एक थोडासा हरभऱ्याच्या डाळ तोडून दाखवते. अगदी सहज अशी तुटते, म्हणजेच आपली डाळ जी आहे आणि तांदूळसुद्धा आपले भिजलेले आहेतच. तर आता हे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. तर आता थोडं थोडं करून आपल्याला हे डाळ तांदूळ सगळे छान असे वाटून घ्यायचे आहेत. आणि हे वाटताना ज्या पाण्यामध्ये आपण डाळ तांदूळ भिजवले होते ते पाणी फेकून न देता आपल्याला त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. खूप जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी लागेल तसं थोडंसं. आपण ज्या चमच्याने पोहे वगैरे खातो तर त्या चमच्याने मी 2 चमचे यामध्ये पाणी टाकून घेतलं आहे आणि व्यवस्थित बघा छान असं वाटूनसुद्धा घेतले. खूप जास्त असं पाणी जर टाकलं तर काय होतं की पीठ छान Ferment होत नाही आणि मग ते तिथल्या तिथं जसंचं तसं राहतं आणि फुगायलासुद्धा मदत होत नाही. त्यामुळे जेवढी गरज असेल तेवढंच कमी प्रमाणात पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आता सेम प्रोसेसने मी सगळं पीठ जे आहे तर ते डाळ तांदूळ वाटून घेते. तर इथे बघू शकता, सेम प्रोसेसने मी थोडं थोडं पाणी करून सगळं पीठ छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. खूप जास्त जाडसर पण नाही आणि बारीक पण नाही, व्यवस्थित छान असं आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. तर हिवाळ्यामध्ये पीठ फर्मेंटेशन होत नसेल तर काय करायचं, चमच्याने जर मिक्स न करता हे आपल्याला अशाच प्रकारे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. ही एक टीप. आणि त्यासोबतच आपण त्यामध्ये डाळ आणि तांदूळाचं पाणी टाकल्यामुळे काय होतं की पीठ फर्मेंटेशन होण्यासाठी खूप छान अशी मदत होते. तर हे जवळपास मी 5 मिनटं छान पीठ हलवून घेतलं आणि त्यामुळे काय होतं की त्यामध्ये एक छान अशी एअर तयार होते आणि त्यामुळे मग छान असं पीठ फर्मेंटेशन होतं. तर आता उन्हाळ्यामध्ये ऑलरेडी खूप गरम वातावरण असतं, त्यामुळे अजिबात अशी काही करायची गरज पडत नाही. पण हिवाळ्यामध्ये खूप जास्त थंड वातावरण असतं, त्यामुळे मग अशा प्रकारे आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही एखाद्या कपाटामध्ये वगैरे म्हणजेच किचनमध्ये जे आपले कपाट असतात त्यामध्ये सुद्धा हे अशा प्रकारे ठेवून देऊ शकतात. तर आता आपल्याला 7 ते 8 तास हे छान असं फुलू द्यायचं आहे. तर आता आप्पे बनवण्याच्या आधी आपण छान अशी चटणी तयार करून घेऊयात. तर इथं मी ना एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच वाटीने मी किसलेला ओल्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे आणि चवीनुसार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला जर एवढं तिखट नको हवं असेल तर तुम्ही कमी मिरच्यासुद्धा भाजून घेऊ शकता. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा या ठिकाणी घेतलेली आहे. तर आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. या सुरुवातीला मी थोडंसंच पाणी त्यामध्ये घालून छान असं याचं बारीक चटणी जी आहे तर ती तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण ज्या वेळेस पाणी टाकू तर पाणी टाकल्यानंतर ज्या प्रकारामध्ये म्हणजेच कमी जास्त ज्या कन्सिस्टन्सीनुसार आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर आता मी थोडंसं त्यामध्ये जसं लागेल तसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ तुम्ही यामध्ये टाकू शकतात. तर इथं मी 1.5 चमचा मीठ टाकून घेतलं आणि आता हे परत व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तडका देण्यासाठी मी इथं तडका पॅनमध्ये 2 पळ्या तेल टाकून घेतलं आहे. तेल छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून मोहरी टाकून घ्यायची आहे आणि मोहरी छान थोडीशी फुलली की त्यामध्ये लगेचच पाव चमचा आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. मोहरीने चटणीला खूप छान टेस्ट येते आणि त्यामुळे मोहरीचं जे प्रमाण आहे तर ते थोडंसं जास्त. जिरं मोहरी छान अशी फुलू द्यायची आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता आणि हे सोबत छान असं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि आपली जी चटणी आपण तयार करून घेतलेली होती तर त्यामध्ये छान असा तडका द्यायचा. डायरेक्टली तुम्ही चटणीसुद्धा त्यामध्ये टाकू शकतात. तर छान असा तडका दिल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही शेंगदाण्यांसोबत थोडंसं जे फुटाण्यांची डाळ असते तर तीसुद्धा यामध्ये घालू शकतात. तर इथे आपली चटणी आता तयार आहे. तर आता आपण आप्पे बनवण्यासाठी छान जे आपण पीठ फर्मेंटेशन होण्यासाठी ठेवलं होतं तर ते बघूयात. तर इथे बघू शकता 8 ते 9 तासानंतर पीठ खूप छान असं डबल फुलून आलेलं आहे, म्हणजे खूप छान फर्मेंटसुद्धा झालं आहे. आणि इथं तुम्ही जाळी बघू शकता किती छान परफेक्ट अशी जाळी आप्प्यांच्या पिठाला आलेली आहे. तर आता हे संपूर्ण आपल्याला व्यवस्थित छान असं एक 5 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. आप्प्यांच्या किंवा इडलीच्या पिठाला अशी परफेक्ट छान जाळी आली की यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा सोडा किंवा इनो घालण्याची अजिबात गरज पडत नाही. खूप छान सॉफ्ट आतून आणि खाण्यासाठी तर अतिशय अप्रतिम लागतात. म्हणजेच त्यांचा जो एक थोडासा आंबटपणा असतो तर तो सुद्धा छान खाण्यासाठी लागतो आणि मग खूप छान फ्लफी असे आपले जे आप्पे किंवा इडली जे आहेत तर ते छान असे तयार होतात. तर आता एकच सगळ्या पिठामध्ये मीठ न टाकता आपल्याला जेवढी गरज आहे तेवढं पीठ आपण एका कटोऱ्यामध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. म्हणजेच काय होतं की जे बाकीचं पीठ आहे तर ते 1-2 दिवस किंवा 3 ते 4 दिवस सहज फ्रीजमध्ये राहतं. आता यामध्ये एक आपण जेवढं लागेल म्हणजे चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत आणि थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. तर आता ह्या स्टेजला आपल्याला पाणी वगैरे टाकण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण की आपण आपलं जे पीठ आहे तर ते छान परफेक्ट असंच आहे, म्हणजेच कन्सिस्टन्सी जी पिठाची आहे तर ती जशी लागते अगदी तशीच आहे. तर आता इथं बघू शकता की हे व्यवस्थित छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता इथं मी ना नॉनस्टिकचं आप्पे पात्र घेतलेलं आहे. तुमचं जर बिळाचं किंवा कसलं आप्पे पात्र असेल लोखंडाचं तर त्यासाठी ना थोडंसं जास्त प्रमाणामध्ये तेल लागतं. तर याच्यामध्ये थोडंसं कमी प्रमाणात लागतं नॉनस्टिकमध्ये, कारण की सहज आप्पे छान असे उलटले जातात. तरी जी सुरुवातीला जी पहिली बॅच असते तर त्यासाठी तरी थोडंसं जास्तच लागतं आणि त्यानंतर मग दुसऱ्या तिसऱ्या जे आपण बॅचमध्ये आपण आप्पे बनवतो तर त्यामध्ये अगदी थोडं थोडं जरी तेल त्यामध्ये घातलं तरी सहज आप्पे उलटले जातात. तर आता तेल टाकल्यानंतर थोडंसं त्याला छान असं 2 मिनटं गरम होऊ द्यायचं आणि सगळ्या साईडने असं तेल थोडंसं लावून घ्यायचं आहे. म्हणजेच काय होतं की आप्पे सहज पलटले जातात आणि सगळ्या साईडने छान असे आप्पे भाजलेसुद्धा जातात. तर 2 मिनिटानंतर आप्पे पात्र छान असं गरम झालेलं आहे. तर आता आपल्याला एका साईडने पीठ टाकायला सुरुवात करायची आहे. एका साईडने पीठ टाकल्यामुळे काय होतं की जी आच आहे तर ती मधल्या साईडने काय होतं की पटकन लागते आणि मग त्या आप्पेमधला जो आहे तर तो जळण्याची शक्यता असते. त्यामुळे मग एका साईडने आपल्याला एक एक करून असे आप्पे व्यवस्थित टाकून घ्यायचे. खूप जास्त जर पाणी जर हे पीठ झालं तर काय होतं की आप्पे जे आहे तर ते असे चिप्पट चिप्पट होतात आणि खाण्यासाठी अजिबात चांगले वगैरे लागत नाही आणि दिसण्यासाठी पण चांगले लागत नाही. त्यामुळे असं पीठ जे आहे तर ह्याच कन्सिस्टन्सीचं पीठ आपलं तयार झालं पाहिजे.
त्यामुळे वाटतानाच पाण्याचा वापर जो आहे तर तो थोडासा कमी करायचा, म्हणजेच परफेक्ट असे जे आप्पे आहेत तर ते आपले छान असे तयार होतात. तर आता एक एक करून मी सगळ्या आप्प्यांमध्ये म्हणजे जे आप्प्याचे साचे होते तर त्यामध्ये पीठ भरून घेतलेलं आहे. तर आता गॅसची जी फ्लेम आहे तर ती मीडियमच ठेवायची आणि त्यावरती झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायची. दोघी साईडने 5 ते 7च मिनटं लागतात, 3 मिनटं एका साईडने आणि 2 मिनटं एका साईडने. तर 3 मिनटानंतर तुम्ही इथं बघू शकता एक सहज असे जे आप्पे आहेत तर ते पलटले जातात आणि त्यातल्या त्यात आपण जरी शेवटी जरी आपण मधला आप्पे जर पीठ टाकलेलं असलं तरी तो स्टार्टिंगला छान असा पलटला जातो. आणि तेल आपण अगदी व्यवस्थित टाकल्यामुळे काय होते की आप्पे अगदी सहज असे उलटले जात आहेत. तर आता हे सगळे आप्पे मी छान असे पलटी करून घेते. दुसऱ्या साईडने आप्पेसुद्धा छान पलटी करून घेतले आणि आता ते आप्पेसुद्धा आपले जी दुसरी साईड होती तर तीसुद्धा छान अशी भाजली गेलेली आहे. यापेक्षाही जर तुम्हाला थोडेसे खरपूस आप्पे आवडत असतील खाण्यासाठी तर तसेसुद्धा तुम्ही करू शकतात किंवा असेसुद्धा हे जे छान असे तयार होतात म्हणजे अजिबात कच्चे वगैरे लागत नाही. एका साईडने 3 मिनटं आणि दुसऱ्या साईडने 3 मिनटं अशी टोटल आपल्याला 6 मिनटं, 6 ते 7 मिनटं आप्प्यांसाठी लागतात. तर इथं बघू शकता अगदी सहज आप्पे पात्र उलटं केल्यानंतर सगळे आप्पे एकाचदा प्लेटमध्ये निघालेले आहेत. आणि आप्प्यांसोबत शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणीच खाण्यासाठी खूप छान लागते. त्यामुळे अशा प्रकारची जी चटणीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे तर त्याच पद्धतीने नक्की एकदा करून बघा. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला ही आप्पे आणि चटणीची रेसिपी कशी वाटली आणि त्यासोबतच खास टिप आणि ट्रिक ज्या सांगितलेल्या आहेत हिवाळ्यामध्ये पीठ फर्मेंटेशन होण्यासाठी तर त्या कशा वाटल्या हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.